का, का तुमचं नाव काय माझं नाव शांतराम गावडे त्रास काय होता मला शुगर जास्त प्रमाणात जा होती आणि शुगर मुळे माझ्या पायाला बोटाला जखम कुठपर्यंत होती कांड बरोबर जखम होती आणि औषध तुम्ही मला बेलाच्या पानाचा काळा गोमूत्र आणि त्याला कोरपड लावायला सांगितलं बेलाचा पानांचा काढा प्यायला सांगितला आणि गोमूत्र प्यायला सांगितलं आणि गोरफड त्याच्यावरती लावाय सांगितलं <laughs> बर आणि पत्य काय सांगितले पत्य का तुम्ही मला तेल बदलायला सांगितलं शुद्ध करड्याचं किंवा शुद्ध शेंगदाणा तेल <laughs> <गहने था। laughs> तर शुद्ध शेंगदाणा तेल मी खटकेवाच ते। खटक्यांच्यात खटक्यांच्यातन घेतलं <laughs> आणि गुळ एक चेंज करायला सांगितलं साखरेचा पदार्थ सर्व बंद करायला सांगितलं साखरेच्या गुळ वापरायला सांगितलं गुळ वापरायला सांगितलं आणि गुळ मी अनिल गावड्यांच्या गुराळावरनं त्यांच्यात मिळतो त्यातनं सेंद्रिय गुण घेतला आणि मीठ एक बदला सांगितलं तुम्ही मीठ कोणतं सेंद्रिय मीठ म्हणजे सेंद्रिय मीठ वापरा सांगितलं आणि भांडी भांडी लोखंडी भांडी तवा आणि कढई बरं आता पत्ते पाळल्यापासून औषध चालू केल्यापासून फरक काय पडला तुम्हाला मला भरपूर प्रमाणात फरक पडला मला पहिला आळस याचा का असं काम वगैरे करताना उलास नव्हता पण आता मी चांगल्या पद्धतीने काम करतो शुगर शुगर बी माझी बऱ्यापैकी कमी कंट्रोल जखम तर बरीच झाली जखम जवळजवळ म्हणजे अगदी दहा पाच टक्के राहिली नाही तर बरीच झाली पहिले पाण्याची जखम हा आता पू वगैरे किंवा पाणी वगैरे काही येत नाही त्यात आणि जखम कोरडी आहे आता